ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
स्वच्छ सुंदर जोतिबाचा डोंगर कधी होणार? मंदिराशेजारच्या स्वच्छतागृहासभोवतीच घाणीचे साम्राज्य, भाविकांना दुर्गंधीचा त्रास. ज्योतिबा डोंगरावरील ज्योतिबा मंदिराशेजारील स्वच्छतागृहासभोवती अस्वच्छता वाढली असून घाणीचं साम्राज्य वाढलेलं आहे. दुर्गंधीमुळे भाविक स्वच्छतागृहात जाणे टाळत आहेत.
ज्योतिबा मंदिरा शेजारील पश्चिम दिशेला स्वच्छतागृह आहे. बसस्थानकानंतर शेवटचे असणारे स्वच्छतागृहाची दुरावस्था झाली असून सभोवताली घाणीचं साम्राज्य निर्माण झालं आहे. मंदिरा शेजारील घाणीचं साम्राज्य पाहून भाविकातून नाराजी व्यक्त केली जाते. शौचालयाच्या मार्गावर कचरा साठला आहे. प्लास्टिक पिशवी, घनकचऱ्याचे ढीग साचले आहेत. यामुळे निर्माण झालेल्या दुर्गंधीचा त्रास भाविकांना सोसावा लागतोय. याच ठिकाणी संपूर्ण गावातील गटारीचं सांडपाणी येतं. सांडपाणी डोंगरावरून खाली पडताना त्या घाण पाण्याचे फवारे भाविकांच्या अंगावर पडतात. मोठ्या वाऱ्यावेळी हेच पाणी शिखरापर्यंत जातं. खेट्यांचा महिना, उन्हाळी सुट्टीमुळे भाविक व पर्यटकांची गर्दी वाढू लागली, तशी असुविधाही वाढू लागली. रविवारी पौर्णिमेला लाखोच्या संख्येने भाविक येतात. स्वच्छ सुंदर ज्योतिबाचा डोंगर कधी होणार? कोट्यावधीच्या विकास आराखड्याची घोषणा होते, निधी मंजूर झाल्याच्या बातम्या झळकतात, मात्र समस्यांचे ग्रहण काही सुटत नसल्याच्या भावना पर्यटकातून व्यक्त केल्या जात आहेत. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.